कुठे?
पानाच्या बॅक साईडला, हो, पानाच्या मोठी ही दोन खालची तिथे बॅक साईड.
इकडं पण कोणता आहे अंदाजे?
तिकडे नाही, तिकडे नाही. नागच आहे म्हणतात तो.
नागच आहे का? इथे खूप सापांना जागा आहे लपायला.
इकडे इकडे.
आला ना?
गेला, वर चाललाय, वर चाललाय, वर चाललाय ताई. इकडे वर गेला, इथे गेला, इथे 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 बघ. हे बघा, हे बघा इथे.
हा हा.
दिसलं तुम्हाला? इथे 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 हे बघा, हे बघा.
हो, दिसते मला, पण डायरेक्ट ना हात नाही घालू शकत.
हा
ठीक आहे.
शेपटी आधी माझ्या हातात.
आवाज कसा आहे तो? आवाज बघा फक्त, आवाज साप बघण्यापेक्षा
छोटासा आवाज येतो.
पाण्यात.
फक्त आवाज बघा त्याचा. त्याला तुम्ही 5 मिनिटं तुम्ही ठेवलं ना, डायरेक्ट काटा करून पळत जा.
हा हा. बापरे, हा.
आवाज येतोय बघा मित्रांनो, नाग आहे,
कसला आवाज होता?
नागाचा आवाज आहे हा. अरे हो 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 हो. तर इंडियन स्पेक्टॅकल Cobra मित्रांनो, या ठिकाणी आपण आता रेस्क्यू केलाय. शेपटी माझ्या हातात आहे आणि सगळे गुंता आहे वेलीचा इथे, त्याच्यामुळे थोडंसं अवघड झालं आहे त्याला बाहेर काढताना, पण आपण काळजीपूर्वकच काढणारे, विषारी आहे त्यासाठी. हो हो हो, काही नाही बाबा, हा माहिती आहे तू.
स्वतःच आहे ना.
कुठे नेमकं? ही अशी दाटीवाटीची झाडं नाही पाहिजेत आसपास आपल्या, नाहीतर असे साप बघा असे घुसतात कुठे. हे बघा, इथं स्वतःला अडकून घेतले त्याने आणि ओढू नाही शकत मी, कारण आहे ना कुठल्याही प्रकारची त्याला दुखापत नाही करायची मला. पानाची बाजूला करते जरा, मला कळेल म्हणजे त्याने कुठं स्वतःला अडकून ठेवलंय. माझ्या हातात फक्त शेपटी आहे. हो हो हो.
आला आला आला.
हा वेलच मजबूत आहे, वेल खूपच मजबूत आहे.
हा
टाका तोडून.
हा, तो ह्याचा वेल आहे ना,
हा, ते तोडा. हा.
हा
वरून हे करायचं.
नाही,
सुटतंय का बघा.
ते काय त्याला ओढाताण झाली ना जास्त चिडणार,
हा हा, दुखावतं मग ते. हा
चिडलाय तो, चिडला.
चवताळतो मग चिडतो, त्यामुळे हळूहळू काढत आहे त्याला.
हा हा, बरोबर. हा, बरोबर.
हा आला बघा आता स्वतः पण.
हम्म.
याला पॅक करून घेऊयात आपण लगेच. तुमच्या घराच्या आजूबाजूला झाडांची अशी गर्दी करू नका जिथे सापांना खूप जास्त जागा भेटेल. लपण्यासाठी जेवढा सुटसुटीतपणा झाडांमध्ये ठेवता येईल तेवढा सुटसुटीतपणा राहू द्या. खूप दाटीवाटी झाडे असतील तर मग लपण्यासाठी त्याच्यामध्ये बेडूक पण लपतात, त्यांच्या शिकारीसाठी असे साप पण येतात, खाऊन पिऊन तिथेच लपतात.
असं स्टील ठेवायचं आपण.
ह्याला पॅक करून घेऊयात आपण.
आहे की.
तर असा वेलींमध्ये अडकलेला, झाडांमध्ये अडकलेला साप असेल, त्यातली त्यात विषारी असेल किंवा जाळीमध्ये बऱ्याचदा साप अडकतात. अशा ज्यावेळेस अडकतात साप त्यावेळेस ते खूप जास्त असं चिडलेले असतात मित्रांनो, खूप असे चिडके असतात. कोणी व्हिडिओ पाहून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका.
हुआ था गया चलाने के लिए पक्कन लकड़ी है रोज भर्ती कर मेरे पानी निकलेगा, डेढ़ ब्लेड है
मी पण साप पकडताना खूप काळजी घेते. असला हलगर्जीपणा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही. तर आता आपण याला पुन्हा निसर्गाच्या मालिकेत मुक्त करू. धन्यवाद.
देखा नहीं।